बिकट रूप दर्प जरावा. भीम रूप भीम रूप धरि असुर संहारे, राम रामचंद्र के काज सवारे. ला, लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर उर लाए.
जे जे संकट प्रभू रामचंद्रावर पडले, मग लंकेचे दान असे, सीता लक्ष्मणाला शक्ती असे प्रसंग ज्या ज्या वेळेला प्रभू रामचंद्राकडे आले ते सर्व प्रश्न हनुमंतरायाने निवारण केले.
बोला तुम्ही पण. गणपती बाप्पा मोरया मोरया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मिनिट हा, जरा सध्या मावशी, एक्सक्यूज. कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेऱ्याकडे दिसतात ना सर्व, दिसतात ना? हा बघा जरा रस्ता द्या.
टोप्या दिसतात नुसत्या.
चलो सोका दो, सोका दो, सोका दो साडी. चलो सोका दो. थांबा वहिनी, थांबा. चलो सोका दो, सोका दो.
क्या बोल क्या?
साडी साडी. चला, तुम्हाला काय बोलायचंय आपल्या? हा हा हो, व्हिडिओ घेतोय. हं. हा, तुमचा प्रवास कसा आला, काय बोलायचं तुम्हाला?
व्यवस्थित व्यवस्थित, मस्त. वरण भात भाजी भेटते आम्हाला.
व्यवस्थित ना? ओके. लोणचा नव्हता दिला का?
लोणचा होता, पहिल्या दिवशी होता.
हा, मावशी बोला.
मावशी बोला.
छान झालं ना?
हॅलो.
आता आम्ही बोटीत बसणार आहेत. कुठे जाणार आहेत आपण?
गंगासागर.
तुम्हाला महाराजांनी सांगितलं नाही का कुठे जायचं ते?
एकदम.
ए बाळा, बाळा, तिकडे नाही, इकडे जायचंय. हा, कितीला आहे तू?
चौथीला.
चौथीला. तुला कसं समजलं इकडे यायचंय ते?
मला
हा,
बाबांनी सांगितलं.
पप्पाने सांगितलं का? हा हा कोण तुझा?
भाऊ.
हा. अरे आला. कोणाचा पिस्तूल रे तू? हा हा का?
काही इलाज नाही.
पप्पा बोलते इन्शुरन्स काढतो गाडीचा.
हा हा चला, काय बोलायचे तुम्हाला? तुम्हाला काय बोलायचे? मला नका थांबू, मला जाऊ द्या. अरे दावडीची मावशी कुठे आहे?
यांना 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 बोलायचंय, यांना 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 बोलायचंय, काहीतरी बोला, काहीतरी बोला, काहीतरी.
नाही नाही नाही, दावडीची मावशी काय बोलायचे तुम्हाला? काय आला तुम्ही? काय आला तुम्ही? तुमच्या तुमच्या पतिदेवांना नाही घेऊन आलात का? आलेत मग सांगा ना आलात म्हणून. आलात का? हा. को- कुठे कुठे आहेत पतिदेव? कुठे आहेत तुमचे?
सोबतच आहे ते बघा,
बघू ते काय लाजतात का मग तुमच्या बाजूला यायला?
लाजत नाही आम्ही, या कोपऱ्यात आहेत.
हा मग
साईडला आहे.
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू चालू आहे.
हा नाही नाही आप- असं नाही नाही, हे बघून आपल्याला काय वाटतं?
ही आई आई आली, मावशी आली, मावशी. हा मावशी
हा, पतिदेव घाबरत त्यांना. हा नाही ना,
माव
यांची घ्या, डावरीवाल्यांची घ्या.
घेतली घेतली.
घेतले घेतले घेतले, ते दिला प्रत्येका.
मावशी मावशी मावशी, सोनालीची मावशी,
हा आता इकडे बघा, त्या सोनुलीच्या मावशी, माझ्या पण मावशीच आहे.
मावशी.
बोला मावशी.
आत्या आत्या
हा, आत्या आता बोला, आता बोला.
सॉरी सॉरी हा सॉरी. हा त्या माझ्या आत्या आहेत. बोला दोन शब्द दोन शब्द बोला.
आत्या,
काय बोलू आता दोन शब्द?
तुम्ही एकटेच कसे आले इकडं?
काय
एकट्या कशा आला?
तुम्ही एकटे कसे आले?
हे तुमचे कोण जावाय का?
जावाय जावाय, मी पोरगी.
हा जा जावाय ना, तुम्ही जेवायला घालता ना व्यवस्थित?
हो घालतो बोल.
हो, मटन मच्छी खाता हो तुम्ही?
कोंबडं कापते गेले.
हा, कोंबडा बाहेरून आणता का कोंबडा पाळलाय घरी तुम्ही?
आणला नाही, बाहेर मागवतो.
पोल्ट्री त्यांची, ते घेऊन येतात लगेच.
मग कोंबडा कोंबडा तुम्ही आणला, पैसे देता ना कोंबड्यावाल्याला? हा हा
पैसे देतो ना आम्ही.
या एकट्या एकट्या आल्या, एकट्या आल्या.
नाही, कसं आहे कसं आहे, माझ्या भावाचा पोटबीट नाही दुखला पाहिजे. हा
बिलकुल दुखत नाही, लय पचन होतं अन्न.
हा होतो ना. हा चला आता इकडे बघा आमची मावशी. हा डावरीची मावशी ना माझ्या बायकोची नातेवाईक.
मावशीची एंट्री झालेली आहे.
बोला
बोल आता तू, कसं काय वाटतं तुला?
बोला,
कसं काय?
कसा वाटला कालचं जेवण? कसं वाटलं तुम्हाला?
अति उत्तम.
काय काय होतं जेवायला? पनीर होती का?
पनीर, मटर,
अरे अरे मटर मटर मटन नाही, हा मटर. अशी नको करू.
मशरूम, गुलाबजामुन, उपमा, चिवडा भरपूर.
नशीब शब्द वेगळा आला असता तर महाराजांनी इथून उडी घालायला लागली असती. मग वाटाणा, हा वाटाणाचा गोलदाना
वाटाणा वाला वाटाणा, वाटाण्याचा गोलदाना. उडू नको.
आला माझ्यावर.
पनीरच्या टोपान पडशील त्या पनीरच्या टोपान.
चला पैसे नाही भेटणार तुम्हाला याचं. चला चला. ओ ताई, तुम्ही फॉरेनच्या का हो?
आम्ही कर्जतचे आहेत.
कर्जत कुठे आला? सुजलांच्या बाजूला का?
माथेरानच्या, आपल्या माथेरानच्या बाजूला कर्जत आहे.
माथेरान कुठे आलं?
नेरळच्या बाजूला.
नेरळच्या बाजूला. मला वाटतं या मावशी पण कर्जतच्या, तेव्हा त्यांना माहित आहे.
बरोबर.
ताई का तुमच्या ताई का या? मग माझ्या ताई होय. चला आता आपण माझ्या मुलाचा फेवरेट कुंदा नानीला विचारू. बोला कुंदा नानी, या माझ्या पोराचा फेवरेट आहे ना.
काय काय बोलतो?
अरे बोल ना, तुझ्या पोराला कसा वाटला फोटो तुझा?
मस्त.
मस्त ना? ठीक आहे, चला.
चालत राहा, चालत.
चला दीदी, दीदी, दीदी.
बोला, जय श्रीराम.
एकदम इकडे बघा, इकडे का प्रेक्षकांना, सर्वात तरुण अं, जोडी आहे इथे. त्यांनी सर्वात जास्त शॉपिंग केली आमच्या ग्रुपमध्ये.
मोरया मोरया, जय.